रिसोड शहरात नकली नोटा आणि ड्रग्ज प्रकरणात मोठी कारवाई. आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, प्रत्येक अन्यायावर थेट वार. तर मग चला बघूया आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. रिसोड शहरातील मालेगाव नाका परिसरातील संत अमरदास नगर भागात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. आगामी नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी ही कारवाई केली असून या छाप्यामध्ये 500 रुपयांच्या बनावट नोटा, एकूण किंमत सुमारे 1,85,000 रुपये तसेच गांजा आणि ड्रग्ज असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. घटनेची माहिती PSI Saibewar, police station Malegaon यांना मिळाल्यानंतर वाशिमचे पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनात आणि DYSP Navdeep Agarwal यांच्या नेतृत्वात ही कारवाई पार पडली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश शिरेकार, SA Arvind Rathod, SA Haribhau Kalapad, Swapnil Shelke तसेच रिसोड पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण आणि त्यांची संपूर्ण टीम सहभागी झाली होती. या प्रकरणात संत अमरदास नगर परिसरातील दोन आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण आणि त्यांची टीम करते. या कारवाईमुळे रिसोड परिसरात खळबळ उडाली असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी गुन्हेगारी कारवायांवर नजर ठेवली असल्याचं दिसून येत आहे. Dhumakul Maharashtra News, जनतेचा आवाज. मी रामकृष्ण कोकाटे, रिपोर्टिंग फ्रॉम रिसोड, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.